श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. आंघोळ वगैरे करून आणि घरातले सगळे कामं आवरून शॉपमध्ये चाललेले आहे. तर व्हिडिओमध्ये आज काही शूट करायला झालं नाही, डायरेक्टली मी रेसिपी शूट करते आहे. रेसिपी म्हणजे आज मी फ्राईड राईस बनवते आहे. दिवसभर असं होतं की काही गरमागरम असं बनवून खायला घालायला होत नाही. म्हटलं संध्याकाळी काहीतरी युनिक असं बनवावं, तर त्यासाठी मी फ्राईड राईसची पुडी घेतलेली आहे, मसाला, त्याचबरोबर ती लसूण घेतलेला आहे उभा चिरलेला, गाजर उभा चिरलेलं, कांदा, कोथिंबीर, टमॅटो आणि शिमला घेतलेली आहे. सकाळची अशी गडबड असते की काही युनिक असं काही वेगळं बनवायला जमत नाही. टिफिनची गडबड असते किंवा मला शॉपला जायची गडबड असते, तर भाजीपोळी असंच काहीतरी स्वयंपाक असतो. नाश्ता केला तर केला, नाही नाही केला असंच असतं. नाश्त्याचं डायरेक्टली आमचं नियोजन पोहे वगैरे नसतं, चहा चपाती वगैरे किंवा भाजी चपाती असंच असतं. तर शेजवान चटणी घरामध्ये होतीच, मग त्यामुळे काही वेगळं सॉसेस यूज नाही केलेले, जेणेकरून म्हणजे असं चायनीजसारखं वाटायला नको, आपल्या देसी टाईपमध्येच करणार आहे. फ्राईड राईस तुम्ही जेव्हा करताना त्यावेळेस आहे ना, तुम्ही 80% जसं बिर्याणीला 90% जसं अर्धा कच्चा भात शिजवता तसंच भात शिजवा. इकडं मी माझ्याकडं काहीतरी थोडंसं काम लागलेलं, त्याच्यामुळं माझा जो भात आहे ना जास्त वेळ गॅसवर ठेवला गेलेला, त्याच्यामुळं कुकिंगची प्रोसेस एकदम चालूच राहिलेली, त्याच्यामुळं तो सुटसुटीत मोकळा असा काही झाला नाही. तुम्ही म्हणत असताना ही प्रत्येक रेसिपीत काही ना काहीतरी चुकते आणि तीच रेसिपी आम्हाला दाखवती, तर तसं काही नाही आहे. रेसिपी एकदम परफेक्ट होते, फक्त काहीतरी चुका होतात आणि चुकातूनच माणूस शिकत असतं. नेक्स्ट टाईम आपण त्या चुका करणार नाही आहे ह्याची पण आपल्याला कल्पना राहते की मागच्या वेळेस असं झालं होतं, मागच्या वेळेस तसं झालं होतं म्हणून. तर त्याचा तुम्ही तसं काही विचार करू नका. तर एकदम टेस्टिंगला तर भारीच लागत होता आणि सगळे व्हेजिटेबल्स वगैरे जसे आपल्याला पाहिजे होते तसं झाले होते. फक्त एवढंच की राईस जो होता आपण शिजवलेला तर तो जास्त कुक झाल्यामुळं चिकट झाला होता, मोकळा झाला नव्हता. पण ठीक आहे, काही हरकत नाही. आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडलं, ते छान झालं होतं. गुढीपाडव्यापासून ते एकादशीपर्यंत आहे ना आमच्या घरामध्ये नॉनव्हेज खात नाही, कारण की महादेवावरती जवळ धार पडत नाही तोवर नॉनव्हेज खात नाही असं म्हटलं जातं. कारण की आम्ही तेली आहे आणि तेल्यांची कावड आहे ना महादेवाला शिखर शिंगणापूरला जात असते, तर त्यानिमित्ताने नॉनव्हेज खाल्लं जात नाही. तर 8 दिवसाच्या सॉरी 15 दिवसाच्या नंतर आम्ही नॉनव्हेजचा बेत केला होता. नॉनव्हेज म्हणजे साधारण अंडे वगैरे, त्यातच अंड्याची पोळी किंवा अंड्याची भाजी असंच. मग म्हटलं चला वेगळं काहीतरी बनवूयात आणि सगळे व्हेजिटेबल्स घरामध्ये असतात, कारण की आमच्या इथं भाजीपाल्याचं आहे त्याच्यामुळे. तर कांदा टमॅटो तर रेग्युलर असतोच, त्याचबरोबर लसूणही होता, शिमला मिरची होती, टमॅटोही होते आणि गाजरही होते. त्याच्यामुळे आम्हाला काही असं गोळा करण्याची काही गरज पडली नाही. फक्त फ्राईड राईसचा मसाला आणला आणि दुसरं आणलं की अंडे आणले. सोया सॉस, चिली सॉस वगैरे मसाला असला तर टाकायची काही गरज पडत नाही. मी मंचुरियनला पण असा शेजवानचाच मसाला वापरत असते, म्हणजे की जेणेकरून बाकीचे सॉसेस आहेत ते वापरायला काही हे होत नाही, ते वापरलं नाही तरी चालतं त्याच्यामुळे. तर इकडं मी भात परतून घेतलेला आहे. इतका काही माझा चिखलासारखा झाला नव्हता, बऱ्यापैकी सुटसुटीत झाला होता भात. तर मस्तपैकी कलरही आला होता मसाल्याच्या पुडीमुळे आणि तिखटपणा शेजवान चटणीमुळे आला होता. सगळा मसाला भाताला लागून घ्यायचा आहे, म्हणजे की शिमला मिरची आपण जी परतून घेतलेला होता जो मसाला, टॅमॅटो, कांदा, शिमला मिरची, गाजर वगैरे ते सगळं भातामध्ये एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे.
अंड्याचं फ्राईड राईस आहे म्हटल्यावर.
अंड्याची अंड्याची पोळी तर ऑब्विसली लागणारच, त्याच्यामुळे अगोदर ती मी मॅश करून अंडे टाकणार आहे. नंतर न मग आपण त्याच्यावर अंड्याची पोळी घालणार आहोत. तर इकडं मी 3 ते 4 अंडे घेतलेले आहेत. तवा हा चपात्यांचाच होता, त्याच्यावरतीच मी हे करून घेत आहे. तर एकदम असं आपल्याला अंड्याची पोळी आहे ना एकदम अशी कडक वगैरे होऊन द्यायची नाही आहे. तोच आपल्याला अंड्याची चटणीचं जसं आपण मॅश करतो तसं करून घ्यायचं आहे उलाटण्यानेच. पाहू शकता मी कसं करते ते, जेणेकरून ते मोठे मोठे राहते ना अशा हिशोबाने मी करणार आहे. जास्तीचा वेळ ही अंड्याची जी आपल्याला चटणी बनवायची आहे, म्हणजे आपल्याला हे मॅशर करायचं आहे अंड्याचं, त्यालाच वेळ लागलेला आहे. नाहीतर एकदम साध्या सोप्या पद्धतीने म्हटलं तरी हा आपल्याला आहे ना 15 ते 20 मिनटात फ्राईड राईस तयार होतो आणि गरमागरम छान लागतो. ते थंड झाल्यावर चांगलं लागत नाही, कारण की ते चायनीज आयटम आहेत, ते गरमच खायला छान लागतात ते. तर आपले जी चटणी अंड्याची बनवली होती ती तयार झालेली आहे. आता आपण भातामध्ये टाकून घेऊयात त्याला आणि मस्त मिक्स करून घेऊयात. असे मोठे मोठे तुकडे होते ना अशा पद्धतीने आपण त्याचे अंड्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे भातामध्ये ते व्यवस्थित हे मिक्स होते ना अशा पद्धतीनं. खूप वेळ लागत नाही, जर भाज्या वगैरे चिरलेल्या वगैरे असतील पटापटा तर 10 मिनिटातच हा फ्राईड राईस तयार होतो आणि जास्त काही तामझामही लागत नाही. तेल कमी वापरायचं आहे, चायनीजला तेल कमी लागतं, कमी वापरतात असं म्हणतात. पण मी इकडं तेल म्हणजे मी मध्यम असे जसं आपलं भात आहे तसंच वापरलं होतं. तर इकडं मस्तपैकी आपलं फ्राईड राईस आणि अंड्याची पोळी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.